तर आज बिग बॉसच्या घरात भाऊचा धक्का आता सगळ्यांना चांगलाच बसणार आहे. तर भाऊंनी सुरुवात केली आहे सूरजपासून. सूरजला कौतुकाची थाप तर दिलीच आहे, पण इतर जे काही त्यांना समजवत होते, सांगत होते, म्हणजे पॅडीदा आणि अभिजित या दोघांचं कौतुक देखील केलं. पण त्यांनी नंतर धनंजय, अंकिता आणि पॅडी भाऊ यांना सल्ला देखील असा दिला की तुम्ही त्याला गेम समजावता ते ठीक आहे तेवढ्यापुरतं, पण त्यानंतर त्याला उगाच सल्ले द्यायला जाऊ नका, त्याच्या खांद्यावरती बंदूक ठेवून खेळू नका, असं देखील भाऊंनी कानपिचक्या या सगळ्यांनाच दिल्या आहेत. त्यानंतर आपल्याला बघायला मिळतंय की निक्कीला चांगल्याच प्रकारे ते ओरडले आहेत. निक्कीला असं म्हणाले की असं वागू नका की ज्यामुळे तुम्हाला सॉरी बोलावं लागेल. तुमचा एक वेगळा बिग बॉस सुरू आहे, निक्कीचा बिग बॉस, आणि आपला बिग बॉस काय चालूच आहे, मराठी बिग बॉस. तर याच्यावरून कळून गेले की निक्की कोणाला सॉरी म्हणते, की एखादी गोष्ट बोलून जाते आणि त्याच्यानंतर तिला कळतं की आपल्याला आता रितेश भाऊंकडून ऐकावं लागेल, त्या कारणासाठी ती सॉरी बोलते. तर त्यानंतर गद्दार कोण आहे हे अरबाजकडून रितेश भाऊंना काढून घ्यायचं असतं. त्यामुळे ते अरबाजला सांगतात की तुला कोण वाटतंय ते तुझ्या तोंडूनच मला ऐकायचंय आणि आज दिवसभर जरी तू वेळ घेतलास तरी मला चालेल, मी दिवसभर तुझ्या या उत्तरासाठी थांबायला तयार आहे. तर यावरती अरबाज थोडा वेळ घेतो, आडेवेळे घेतो, पण फायनली वैभवचं नाव घेतो आणि आता अरबाजच्या तोंडून निघालंय की वैभवच गद्दार आहे आणि यावरती वैभवची मान ही अक्षरशः खाली गेलेली असते. नंतर रितेश भाऊ सांगतात की या घरात ना दोन टीम तयार झाल्यात, एक ए टीम आहे आणि एक बी टीम. तर ए फॉर ॲरोगंट अशी एक टीम आहे आणि बी फॉर बोरिंग अशी एक टीम आहे. त्यामुळे आता बोरिंग टीमकडून नंतर त्यांना कळतं की आपल्याकडून काहीतरी चोरीला गेलंय, आपल्या हातातून टास्क निघून गेलाय आणि त्यानंतर तुम्ही रडत बसता, असं देखील त्यांनी बी टीमला सांगितलंय. आता तुम्हाला काय वाटतंय याविषयी ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी stay tune with Marathi Chaska.